अरे बापरे, लेच लेच बाई बाया, खरं नको ग माय. हे मी तर लय हसले बाई आज, लगे लेच पोट धर धरून हसले का बाया.
सखूबाई पाहिजे होती आपल्या आता काय गुतले काय मी सखूबाई.
हा, त्या दिवशी सखूबाईच्या नवऱ्यांना एक कानाखाली सांडली सखूबाईच्या फटकन दिशी ना. आता माय बाई काऊन हो राणी? काय माहिती काय मोबाईल पाहत होत्या सखूबाई आणि मग तिकडून आले ते, तर मग बोलले वाटतं, तर यांनी लक्ष दिलं नाही. मग आला राग, हाणली एक खटकन दिशेनं कानाखाली. माय बाई, पाय व बाया, पाय व बाया, इथं काम करते सखूबाई मार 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 त्या वावरात, तरी बी पाहणार रे असे असते.
नाही तर काय माहित.
काय माहित तेच तर. तो नवरा पेतो नाही आता दारू, हं? सोडली का हे राणी? कशाचं माय, पेतोय अजून, गंज पेतोय. हो का? पण आता पहिल्यासारखं मारहाण नाही करत ना? हं? माय काहीच कमी झालं नाही, तसंच तसंच आहे हो माय, तसंच आहे. पण काय करते, मी म्हणत नाही म्हणून का मला नाही पटत बाय सांगायला, घराणे करायला. काय तेच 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 आपलं रोजचं रडगाणं आहे. हं? मी ते घरात काय झालं ते विसरून जाते ना, आपल्या मैत्रिणी आले तर लगे मोकळं होऊन जातं मग मन. असं बसलं बोललं सगळ्यांनी तर विसरून जाते बाई मी ते. मी नाही टेन्शन घेत बसत. काय आता आयुष्यभराचे ते नेहमी नेहमी तेच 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 काय करता, हं? हो माय, एखाद्याच्या नशिबाला बी काय हो, ते एवढी छान दिसायला, एवढी शिकलेली सवरलेली, एवढी कामदारी न काय माहीत आहे नशिबात. जाऊ दे आता, काय माहीत, जे लिहिलेलं आहे ते तर सहन करणंच आहे ना, ते तर भोगणंच आहे आपल्याला. जे नशिबाला आलं ते भोगणंच आहे ना मग. हा, तेच मग.
का हो?
हां.
ते दगडू बुडाच्या सून जणू प्रेग्नंट सून आहे ती, लहान आहे ती, पडली होती म्हणते बाई, पाय घसरून पायऱ्या येऊन.
हो गं माय बाई, हो का? मग हो, काय झालं? काय झालं काय? काही कमी आता काही झालं काय?
नाही बाय, काही झालं नाही म्हणते. ते पडली, ॲडमिट केली तिथं, तर झाली म्हणे सुट्टी.
काय बाई, ते लय लांब आहे ना खाल्ल्या गल्लीला. हं? तिकडे काही माहीत होत नाही आपल्याला बाई. तुला बरं माहीत झालं ही गोष्ट.
हो, ते दगडू बुडाचा आला होता इकडं, तर मग तर सांगू लागला, मी विचारपूस करू लागले बा, कसं काय काय मग असं तसं, तर सांगू लागलं बा असं पाय घसरून पडली म्हणे, तर दवाखान्यात बा ॲडमिट होती, तर मग आज येणार आहे बुवा म्हणे, तर मग आता आली असेल बुवा असं.
हा हो का? बरे आहे का मग?
हा, बरं आहे म्हणे, बेड रेस्ट सांगितलं काय कोणी.
माय बाई, मग जाऊ ना आपण भेटायला, हं? जायचं भेटायला?
हा हा, जाऊ, चल जाऊ ना.
कधी चालतं मग? आता सखूबाईला येऊ दे. सखूबाईला माहीत नाही आपण इथं बसले आहे ना हो? मी तर आली असते बसायला गप्पा करायला. सखूबाईला सांगू ना, सखूबाईला घेऊन जाऊन मग सगळ्या संगत जाऊ.
हा, तसंच करू पाय.
काय चाललं गप्पा, हं? काय गप्पा चालल्या एवढ्या? काय रंगलं एवढ्या गप्पा? अरे काही नाही सखूबाई, 100 वर्ष आयुष्य सखूबाईला. ये ना, बस ना सखूबाई, बस. काही नाही, असंच चालल्या होत्या बाय गप्पा. मला बी कळू द्या काय चाललं तर. अव म्हणलं, दगडू बुडे सून नाही का, ती पडली होती पाय घसरून पाय रेवून, ती प्रेग्नेंट आहे ना लानी. हां आता माय बाई मग हो मला नाही माहिती बाया, लागलं बिगलं का काही? नाही लागलं नाही, म्हणजे लागलंच असं, पण मग एवढं काही माहीत नाही बाया. आता मला आत्ता हिनं सांगितलं बबितानं.
अहो सखूबाई, लागलं तिला, लागलं नाही काही, म्हणजे थोडंफार लागणारच ना आता पडली म्हटल्यावर. तर तिला आता बेड रेस्ट सांगितलं म्हणे, एकाच जागी आता सगळं खाणं पिणं राहणं झोपणं सगळं एकाच जागी.
आता माय बाई.
मग चालते का भेटायला बुवा तिला?
हो चल चल जाऊ ना, चल जाऊ.
कधी चालती?
आता जाऊ लगेच, चला. काय काम आहे असं पण तर बसलोय, जाऊ तिकडे जाऊन बसून तिकडेच गप्पा करू ना इथं बसल्यापेक्षा. हा मला तेच वाटतंय तिकडे जाऊ. चालतं मग. बरं चालतं जाऊ आपण, पण मग ऐकून घ्या मी काय आले तर तुमच्याकडं. आता माय बाई सखूबाई काय आली हो तू?
आता भाभी सांग ना.
काय सिरियस नाही इतकं लगे, इतकं सिरियस नका होऊ. हां तर मी याच्यासाठी आले की वा खत टाकायला येतं का बा सरकीला मया तुम्ही सगळ्याजणी? अरे बाबा येतो ना येतो ना, असे पण काही काम नाही आम्हाला. बरं झालं काम सांगायला आले सखूबाई. हो का, वाट पाहत होत्या काय कामं सांगायला यायची? हो ना, नाही तर काय वाटच पाहत होतो आम्ही. नाही कामच कुठं काय, हां कामच नाही काही. हाव का, बरं जाऊ मग उद्या खत टाकायला काय? हो जाऊ जाऊ. अजून घ्या कोणाला तुमच्या शेजारनी पाजारणीला, कांताबाईला सांगते मी. तुम्हाला जर कोणी भेटलं तुम्ही सांगा. अजून ती ही आशा तर आहे, ती ती तुझी मैत्रीण हो, तिला सांग बरं का. ए आशा. बरं बरं सांगते ना. ठीक आहे मग. अहो मला एक विचारायचं होतं, लाडक्या बहिणीचे पैसे कोणाला कोणाला आले, कोणाला कोणाला नाही आले? मला आले बाई, आले बाई मला. आता माय बाई असं आहे का हो, मला तर नाही आले. अगो भया, अजून कोणाला कोणाला आले हो?
माय मला बी नाही आले सखूबाई. तुला कधी आले हो?
मला तर 15 तारखेलाच आले. 17 तारखेची वाट पाहिजे, काम नाही पडलं, 15 तारखेलाच येऊन गेली मला. आता माय बाई मला नाही आले बाई, मग फॉर्म भरायला उशीर झाला हो, म्हणून नाही आले मला. येईन मग येईन, सगळ्याची येईन, नका टेन्शन घेऊ तुम्ही सगळ्याची.
नाही आले बाई अजून, तर एकटीचेच आले का हो?
हा हो का, माझ्या चिट्टीचे नाही आले, हिचे बी आले ना. बोल ना हो. ए बोल ना मुन्नीची आई. हो मै बी आले, आले मै पण. पहा मुन्नीच्या आईला लई सांगू वाटा ना, आम्ही काय मागणार आहे का हो तुला पैसे तुझ्याकडचे? अहो सांगितलं नाही का, आता आले तर आले, त्यात काय लपवायचं नाही. तुम्ही काय मागणार आहे का मला खरं बी? आले त्यात काय. बरं हे जाऊ द्या, येईल जाऊ येईल पैसे. आपल्या तिकडे जायचं होतं ना दगडू बुडाच्या सुनाकडं भेटायला. हो हो चला, गप्पाच्या गेल्या इसरून, चला बरं जाऊ तिकडं. हां चला चला. म्हातारं काय करू आले ते? जा ना पटकन पासून घेते ते त्याला. जरी मला जाण लागन, नाही तर मला पाहिजे म्हणून काय करू आली ते ही लय हुशार म्हातारा हे. अगं आणाचं कुठलं.
अरे या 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 या.
काय करू राहिले बाबाजी इथं? कोण उभं राहिले बाहेर?
काय नाही बाई, ही पोरगी नाही का इथून पडली ना.
असं ह्या पायऱ्या पडली होय? हो आता माय बाई.
हे पाय बरे, तू सकू इकडे ये बरं का, तू चांगली हुशारी जरा, तू ये बरोबर. पाय पाय, इथं तुला तेल दिसतं की नाही पाय बरं का.
हा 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 हा, हे तेल आहे, गोड तेल आहे, खायचं तेल आपलं.
हा मग तेच म्हणतो, इथून पडली पा पोरगी, याच्यावरून पाय घसरून पडली ती.
आता माय बाई, इथं कसं काय आलं हे तेल?
पहा मग आता विचार करायची गोष्ट आहे, इथं आलं कसं का? तुला काय वाटतं कसं काय आलं? हे जाणून बुजून नाही टाकलेलं का? हं?
हम्म, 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 हम्म. हे जाणून बुजून टाकलेलंच आहे. काय पुराली सखूबाई, काय पुराली? म्हातारा काय दाखवलं? तेल सुद्धा दाखवलं का सांडलेलं? हिला काय करायचं या सखूबाईला? काय मी म्हणते या सखूबाईला काय करायचं आमच्याशी? कशाला आले तोंडवर करून? ह्या गावातल्या बाया कशाला आल्या इकडे तोंडवर करून? हा भवाने आल्या त्याला पाणी टाकायला, आग लावायला आल्या आमच्या घरात, आग लावायला शहाण्या कुठल्या. हं? आता माय बाई, तेल कोण टाकलं असं माहीत आहे बाई? असं करावं का बरं कोणा आडेल चिडेल बाईला काही कमी जादा झालं असतं तर काय बाई. एक तर इतके दिवसानं राहिले बाई ती प्रेग्नेंट, तिला किती दिवस झाले लग्नाला, आताशी प्रेग्नेंट राहिले बाई. असं काय करा बाई हे? आणि तुमच्या इथं कोणी बाप्पा असं करणार? काही जास्त लोक पण नाही, तुम्ही तुमच्या घरचेच आहे बाबा, बाहेरचे कशाला येईन बरं कोणी तिथं तेल टाकायला? हं?
नाही, घरचंच आहे ते, घरचंच आहे. आणि मी ओळखले ते कोण येतं.
हाव का? मग काय ओळखले म्हणल्यावर काय ताण नाही.
हाव हाव, ओळखेल मी.
तर बाबाला माहिती यांच्या घरातलं कोण आहे म्हणल्यावर मग काय? हं? पकड त्याचे कान चांगलं आणि बसवा त्याला समोर सगळ्याच्या. इतकं केलं बा तू असं? हं? काय पाहिजे होतं तुला? काय भेटलं असतं तुला त्या बाळाला आणि बाळाच्या आईला इजा हे झाल्यावर काय भेटलं असतं? विचारा ना तुम्ही असं मग खमखरपणे.
नाही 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 पोरी, तेच करायचं आहे आता, तेच करायचं मला. चला चला घरात बसायला, चहा प्या, चला.
हो, आम्ही त्यांनाच भेटायला आलो ना तुमच्या सुनबाईला, असं आम्हाला कळालं असं झालं बुवा, म्हणून आम्ही तिला भेटायला चालले आलो. चला आतमध्ये. हा चला सगळे आत बसू, चला.